सांगण्याचं की नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता.
नेहमी यानं त्या कारणासाठी चर्चेत असणारे नितेश राणे आता पुन्हा आपल्या हिंदू मुस्लिम विधानामुळे चर्चेत आलेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता. काही कार्टी उठून सांगतात की छत्रपतींसोबत मुसलमान होते, परंतु असं काही नव्हतं. स्वराज्याची लढाई ही हिंदू विरुद्ध मुसलमान अशीच होती, इस्लामच्या विरोधी होती, असं भर सभेत नितेश राणेंनी हे विधान केलंय.
म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगण्याचं की नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
आता यावरून अजित पवार यांनी नितेश राणे यांना घरचा आहेर देत अजित पवार यांनी त्यांची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य महाराष्ट्राला परवडणारं नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात मुस्लिम लोकही होते. छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना करताना जाती जातीत, समाजा समाजात भेद केला नाही. वक्तव्य करण्यापूर्वी जरा इतिहास वाचा. शिवाजी महाराज यांच्याबरोबर जे लोक होते त्यात मुस्लिम लोक सुद्धा होते. दारुगोळा कोण सांभाळत होते, अशी कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील, असं म्हणत अजित पवार यांनी नितेश राणेंना खडेबोल सुनावलेत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याबरोबर जे काही लोक होते त्याच्यामध्ये मुस्लिम लोक देखील होते. दारुगोळा कोण सांभाळत होता त्यांचा, कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील. आणि त्याच्यामुळं त्यांनी का असं वक्तव्य केलं, त्यांच्या वक्तव्यामागचा काय हेतू होता ते मला माहिती नाही. परंतु दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी कुठल्याही वक्तव्यामुळं कायदा सुव्यवस्था अडचणीत येणार नाही ह्याबद्दलची काळजी घेतली पाहिजे.
नितेश राणे यांनी केलेल्या विधानाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.